इचलकरंजी शहरात मटका खुलेआम सुरू आहे. एस न्यूजच्या कॅमेरानं राजरोसपणे मटका घेतला जात असल्याचं वास्तव टिपलंय. पाहुयात हे विशेष वृत्त.
या शहरामध्ये यंत्रमाग जास्त असल्यामुळं कामगार वस्ती जास्त आहे, त्यामुळं इथं मटका खेळण्याची संख्या जास्त आहे.
अडीच अडीच तुम्ही
पाच पाच काय अडीच अडीच
पाच अडीच अडीच करा. जे अडीच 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 20 10 रुपये.
मग चिड्डी ती भावाकडं.
या शहरामध्ये यंत्रमाग जास्त असल्यामुळं कामगार वस्ती जास्त आहे, त्यामुळं इथं मटका खेळण्याची संख्या जास्त आहे.
अवैध धंदे मोडीत काढू असं पोलीस दलातील वरिष्ठांपासून पोलीस ठाण्यापर्यंतच्या अधिकाऱ्यांपर्यंत सगळेच जण छाती ठोकपणे सांगतात. पण सामान्यांना प्रश्न पडतो, अवैध धंदे चालतात तरी कसे? मटका बंद असल्याचं पोलिसांकडून सांगितलं जात असलं तरी अनेक ठिकाणी राजरोसपणे मटका सुरू असल्याचं दिसतंय. एस न्यूजच्या कॅमेऱ्यानं इचलकरंजी शहरात मटका सुरू आहे का बंद आहे याचं वास्तव टिपलंय.
अडीच अडीच तुम्ही
पाच पाच काय अडीच अडीच
पाच अडीच अडीच करा. जे अडीच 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 20 10 रुपये.
मग चिड्डी ती भावाकडं.
एका पानपट्टीत टिपलेलं हे दृश्य शहरातील मटका व्यवसायाच्या सद्यस्थितीचा खूप मोठा पुरावा आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल, पोलीस कारवाई का करत नाहीत? तुमचा प्रश्न बरोबर आहे, पण पोलीस कारवाई करत नाहीत असं नाही. वरिष्ठांच्या आदेशाचं पालन करत काही ठिकाणी कारवाई निश्चितपणे केली जाते. पण या कारवाईला कारवाई म्हणायचं का कारवाईचा फार्स हे कारवाईच्या स्वरूपावरून नक्कीच समजतं. अनेक कारवायांमध्ये या व्यवसायातली मोठी धिंड कधीच सापडत नाहीत. सापडतात ते पंटर. मुख्य चालक कारवाईपासून कोसो दूर असतो. मग हे असं का होतं असाही प्रश्न समोर येतो. त्याची जाहीरपणे कुणीही वाच्यता करीत नसलं तरी हा सगळा मामला तेरी भी चूप मेरे भी चूप असाच आहे. सुतावरून स्वर्ग काढत अनेक क्लिष्ट गुन्ह्यांची उकल करणाऱ्या पोलिसांना शहरात मटका कुठं कुठं सुरू आहे, त्यामागं नेमकं कोण कोण आहे हे माहीत नसेल असं म्हणणं खरंच धाडसाचं ठरेल. कोल्हापुरातील मटका व्यावसायिक विजय पाटीलसह त्याच्या साथीदारांवर जिल्हा पोलीस अधीक्षकांनी हद्दपारीची कारवाई केली. पलीकडच्या सांगली जिल्ह्यात सुद्धा मटका व्यवसायातील मोठ्या धेंडांवर कारवाई करण्यात आली आहे. अशाच कारवाईसाठी इचलकरंजी शहरातल्या पोलीस ठाण्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे कारवायांचे प्रस्ताव पाठवावेत अशी मागणी सर्वसामान्यांमधून होतीये. शहरातल्या यंत्रमाग व्यवसायातील स्थानिक तसंच परप्रांतीय कामगारांना लक्ष्य करत मटका वेगानं फोफावलाय. शहरातल्या एका शेटजीनं व्यवसायात चांगलंच बस्तान बसवलंय. त्याच्या पाठोपाठ त्याचा पुतण्या सुद्धा या व्यवसायात स्थिरावलाय. मनोज, संतोष ही या व्यवसायातील शहरातील चर्चेतली नावं आहेत. शहरात मटका व्यवसायावर झालेल्या कारवाया सुद्धा संशयाच्या भोवऱ्यात आहेत.
प्रत्यक्ष कारवाईवेळी सापडलेली रक्कम आणि रेकॉर्डवर दाखवली जाणारी रक्कम यात अनेकदा तफावत असते, अशी कुजबूज खुद्द पोलीस वर्तुळातच ऐकायला मिळते. त्यामुळे अशा कारवाया पोलिसांच्या फायद्याच्याच असतात असं बोललं जातंय. अशा कारवायानंतर पोलिसांना मिळणाऱ्या दत्ताच्या प्रसादाचीही शहरात चांगलीच चर्चा आहे. असा प्रसाद मिळाला की कारवाईत फारसा दम राहत नाही, असा अनुभव शहरातल्या नागरिकांसह या व्यवसायात मुरलेल्यांचाही आहे. त्यामुळे शहरातल्या मटका व्यवसायाचं समूळ उच्चाटन करण्यासाठी शहरातील शिवाजीनगर, गावभाग, शहापूर या पोलीस ठाण्यांसह स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकांनी कठोर कारवाईची इच्छाशक्ती दाखवणं गरजेचं आहे.
इचलकरंजीच्या चौका चौकामध्ये असू दे किंवा गल्लीबोळात असू दे, राजरोसपणे मटका घेतला जातो, मटका खेळला जातो. याकडे पोलिसांचं दुर्लक्ष केलं जात आहे का पोलिसांचं वर्धाच असल्यामुळं राजरोसपणे मटका खेळला जातो. याकडे पोलीस कुठलीही कारवाई करत नाही, जुजबी कारवाई करायचं त्यांना सोडून द्यायचं. एकीकडे सांगली जिल्ह्यामध्ये तिथले SP Shinde तिथल्या 5 मटका किंगवर आणि त्यांच्या 300 पठारावर पोलिसांनी गेल्याच आठवड्यामध्ये 2 वर्षासाठी तडीपारची कारवाई केली. पण इचलकरंजी असू दे किंवा कोल्हापूरचे पोलीस असू दे किंवा SP असू दे, इथं त्यांच्यावर कुठलीही कारवाई पोलीस करत नाहीत. डोळ्यासमोर जरी मटका घेतात तर पोलीस कानाडोळा काढला जातो. पोलिसांचा आणि मटका किंगांचं काय लागेबंद आहे या काय समजत नाही. त्यामुळे इचलकरंजीचा मटका कधी बंद होणार आणि घरं उद्ध्वस्त कधी थांबवणार? इचलकरंजीहून साईनाथ जाधव, S news.